नमस्कार सर्व प्रेक्षकांना. मी सोनल सदानंद पाटील, यशस्वी काउन्सिलिंग सेंटर येथून तुमच्याशी बोलत आहे. मन श अक्षरं फक्त दोन आहेत, पण माणसाला पळवणारं असं हे मन. जर मनावर ताबा असेल तर जीवन सुरळीत चालणार. पण आपण लहानपणापासून जेव्हा प्रवासात निघतो, आपल्या मनुष्य जीवनाचा, दैनंदिन जीवनाचा प्रवास, लहान असताना आपण निरागस असतो. कुठल्याही आर्थिक, सामाजिक रूढी परंपरा याच्याशी आपला संबंध नसतो. आपण त्या जगातच नसतो आणि त्यामुळे कुठल्याही गोष्टीचं कोणी काय बोललं, काय केलं याचा आपल्यावर कुठलाही परिणाम होत नाही. कारण आपण लगेचच एखाद्या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व होतो आणि आपण त्या जगामध्ये रमायला लागतो. पण जसजसं आपण मोठं होत जातो, तारुण्यात येतो का अनेक मित्रमैत्रिणी भेटतात, समाजाशी तुमचा थोडाफार संबंध यायला लागतो. त्या ठिकाणी मान अपमान, कोणीतरी विचित्र बोलणं, कोणीतरी तुम्हा तुमचा उपहास करणं, अपमान करणं, कौतुकं देखील केली जातात. पण अशा वेळेला आपल्याला नेहमी प्रश्न पडतो, अरे हा मला असं का बोलला, ह्याने मला असं का सांगितलं. याच्यामध्ये आपण जास्त डोकवायला लागतो. म्हणजे आपण कुठलाही अपमान किंवा कोणी वाईट बोललेला सहन करू शकत नाही. एक आपल्या मनात वेगळाच मनाचा वेगळाच कोपरा तयार झालेला असतो आणि हळूहळू हा कोपरा भरायला लागतो. त्याच्यामधून खरं तर ते रिचू रिचवून टाकायचं असतं, पण आपण तो कोपरा भरायला लागतो आणि मग कुठेतरी एक मनाच्या कोपऱ्यामध्ये सतत आपण स्वतःला डोकवायला लागतो. खरं तर ह्या काळामध्ये आपल्याला अनेक चांगले अनुभव देखील आलेले असतात. लोकांनी आपलं प्रशंसा केलेली असते, चांगलं म्हटलेलं असतं, कोणी शाबासकी दिलेली असते, कोणी तुम्हाला कौतुकास्पद काही शब्द सांगितलेले असतात. पण तिथे आपण कमी जातो आणि आपण अप्रत्यक्षरित्या आपण नकारात्मकतेकडे आपली वाटचाल सुरू होते आणि त्याच विषयामध्ये आपण रममाण व्हायला लागतो. पण हे करत असताना होते काय की हे जर तुमच्या डोक्यामध्ये भरून राहिलं, तुम्ही एखादं काम करताना पण तुमच्या डोक्यात तेच आहे का बऱ्याचशा गोष्टी आपण विसरायला लागतो. तुमच्या कामाची गती कमी होते, तुमच्या आरोग्यावर नकळत त्याचा परिणाम होतो. कारण मन हे या शरीरावर राज्य करणारा राजाच आहे. पूर्वी आपण गोष्टी ऐकत होतो, एक होता राजा आणि एक होती राणी. हा राजा कोण? गोष्टीतला राजा म्हणजेच आपलं मन. संपूर्ण शरीरावर, तुमच्या अस्तित्वावर, तुमच्या जीवनावर ज्याने पकड धरून ठेवले आहे त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही काही करू शकत नाही. कुठली गोष्ट मनात आली तेव्हा तुम्ही करतात. मनात मनाने म्हटलं इथे खड्डा खोद तर खड्डा खोदतो, पण त्या खड्ड्यामध्ये झाड लाव का तर एखाद्याला पाडू दे, हे काम मात्र तुमचं मन तुम्हाला कसं सांगतं, तुम्हाला मार्गदर्शन करतं, त्याच्यावर अवलंबून असतं. तर ह्या मनाला, भरकटणाऱ्या ह्या धावणाऱ्या मनाला आपण कसं ताब्यात घेऊ शकतो? ताब्यात नाही घेतलं तर आपणच भरकटत जातो. ताब्यात घेण्यासाठी काही करू शकतो का? अशा प्रकारची काही प्रक्रिया आहे का? अशा प्रकारचा काही मार्ग आहे का अस्तित्वात? याविषयी मी आता सरांना प्रश्न विचारते.
नमस्कार सर, आपलं स्वागत आहे आमच्या स्टुडिओमध्ये.
नमस्कार मॅडम, बोला.
मला प्रश्न विचारायचा होता, आपण मन या विषयावर बोलतोय, तर मनावर ताबा आपण मिळवू शकतो का आणि तो मिळवण्यासाठी आपल्याला काय करायला हवं?
खूप चांगला प्रश्न विचारला तुम्ही. मनावर ताबा मिळवू शकतो का? तर शंभर टक्के मिळवू शकतो. खूप जणांनी मिळवलेला आहे. तर मनावर ताबा मिळवताना आपल्याला मन म्हणजे काय हे पहिले समजून घ्यायला लागेल. तर मन म्हणजे जे आपल्याला दिसतंय का मन? तर मन दिसत नाही, परंतु त्या मनाचे परिणाम आपल्याला दिसतात विचारांच्या स्वरूपात, बरोबर.
ओके, विचारांच्या सर्व हां
मग जर मनावर ताबा मिळवायचा असेल तर आपल्याला कशावरती ताबा मिळवणं गरजेचं आहे? आपल्या विचारांवरती ताबा मिळवणं गरजेचं आहे. आता विचारांवरती ताबा मिळवायचा म्हटला तर विचार हे जसं चित्रपट चलचित्रपट चालू असतात तसं आपल्या माइंडमध्ये विचार हे सतत चालू असतात. मग त्या विचारांना कंट्रोल कोण करतं?
चालू होतं.
त्या विचारांना कोण कंट्रोल करतं? तर आपले इमोशन्स कंट्रोल करतात, भावना, बरोबर.
इमोशन्स, भावना,
भावना आपल्या कंट्रोल करतात आपल्या विचारांना. मग ऍक्च्युअल काम कशावर करणं गरजेचं आहे?
भावनांवर
भावनांवरती, आपल्या इमोशन्सवरती काम करणं गरजेचं आहे. आणि बऱ्याच अंशी जर बघितलं तर हे इमोशन्सच आपल्याला कंट्रोल करत असतात आणि त्यामध्ये सुद्धा बरेचसे निगेटिव्ह इमोशन्सच आपल्याला जास्त कंट्रोल करत असतात. याच्यावरती पण ऑलरेडी आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे की आपल्या माइंडमध्ये जास्त करून निगेटिव्हच विचार काय येतात, म्हणजे बऱ्याच वेळेला आपलं लक्ष निगेटिव्ह गोष्टींकडेच का जातं, पॉझिटिव्ह गोष्टींकडे जात का नाही जात. तर त्याच्यावरती ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला आहे.
का नाही?
तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर तो व्हिडिओ नक्कीच बघा असं मी सजेस्ट करेन. तर पुन्हा फिरून त्या प्रश्नावरती येऊ की निगेटिव्ह इमोशन्स हे आपल्यावरती हावी होतात. मग ते निगेटिव्ह इमोशन्स काढून टाकणं किंवा निगेटिव्ह इमोशन्सवरती काम करणं खूप गरजेचं असतं. जर आपण त्याच्यावरती काम केलं, निगेटिव्ह इमोशन्सवरती काम केलं तर ऑटोमॅटिकली आपल्या माइंडमध्ये येणारे विचार हे पॉझिटिव्ह येतील. आणि विचार पॉझिटिव्ह आले की जसं तुम्ही म्हणाल की आपल्याला आपल्या मनावरती कंट्रोल आणण्यासाठी खूप सोपं जातं.
हां, मना
जसं की कित्येक वर्षांपासून किंवा आपल्या आपले जे धर्मग्रंथ आहेत किंवा जे संत महात्मा होऊन गेले की त्यांनी आपल्याला आतापर्यंत शिकवलं की आपल्या षडरिपूंवरती कंट्रोल करायचं.
हां, शारीरिक, हां, बरोबर.
हे जे निगेटिव्ह इमोशन्स आहेत की जे आपल्यावरती हावी होतात, मग त्याच्यावरती कंट्रोल आणायचं.
हम्म,
परंतु आजच्या घडीला जर बघितलं तर ते कंट्रोल आणणं खूप कठीण जातं, कारण तेव्हाची सिच्युएशन वेगळी होती, आताची सिच्युएशन वेगळी आहे.
वेगळी आहे.
म्हणजे तेव्हा एवढे डिस्ट्रॅक्शन नव्हते किंवा तेव्हा लाईफ लाईफमध्ये एवढ्या सगळ्या गोष्टी नव्हत्या.
हं, पण आज अनेक स्पर्धा आहेत.
लाईफ हा स्पर्धात्मक लाईफ झालेलं आहे.
हां.
दुसरी गोष्ट, आपण आपलं जे लाईफ आहे एवढं फास्ट चाललंय म्हणजे सगळं, आणि एवढ्या टेक्नॉलॉजी आणि एवढे सगळ्या लाईफमध्ये आपल्या गोष्टी आल्यात की ज्याच्यामध्ये ते कंट्रोल करणं खूप कठीण जातं.
फास्ट चाललंय, बरोबर आहे. हां.
आणि जेवढं आपण कंट्रोल करायला जाऊ, याचा अनुभव आपल्यापैकी बऱ्याचशा प्रेक्षकांनी सुद्धा घेतला असेल की आपण जेवढे आपल्या इमोशन्सना कंट्रोल करायला जाऊ तेवढं काय होतं, परत अजून ते इमोशन्स वाढतं.
जातो. आपण भरकटत जातो. भरकटत जातो.
म्हणजे जसं की आपण समजा आपल्याला भीतीला आपण दाबायचा प्रयत्न केला तर ते अजून आपल्याला जास्त त्रास देते.
वाढतात. हां. अजून जास्त त्रास होतो.
आपल्याला जर रागाला आपण कंट्रोल करायचा प्रयत्न केला तर ते अजून बाहेर उफाळतो. म्हणजे थोडा वेळ आपण कंट्रोल करतो परंतु नंतर ते परत बाहेर येतच.
हां. हां. नक्कीच.
म्हणजे हे जे निगेटिव्ह इमोशन्स आहेत हे जेवढं आपण कंट्रोल करायला बघू तेवढं काय होईल,
हं. ते जास्त उफाळतील.
हा म्हणजे ते तेवढे तेवढ्यापुरते तात्पुरते कंट्रोल होतात.
हं.
मग तुम्ही म्हणाल मग करायचं काय,
ओके.
मग ते कंट्रोल नाही करायचे.
हां.
ते जर आपण काढून टाकले तर निगेटिव्ह इमोशन्स आता ते पूर्णपणे हा हा त्याच्यावरती चांगला उपाय असू शकतो.
अच्छा. काढून टाकणं. हां. म्हणजे कंट्रोल करण्यापेक्षा काढून टाकणं. हां. चांगला उपाय.
कारण जर आपण कंट्रोल केलं ना तर ते तेवढ्यापुरतं कंट्रोल करू शकतो आपण, दाबून राहतं म्हणजे ते जाणार नाही ना.
दाबून राहतील ते. हं.
त्या शब्दातच आला ना कंट्रोल म्हणजे काय, की ते मी त्याला तेवढ्यापुरतं दाबून ठेवलं, तेवढ्यापुरतं धरून ठेवले.
जाणार नाही. हं. धरून ठेवलं. नक्कीच.
जेव्हा ते सुटेल एकतर ते काय होणार आहे, आतल्यात आपल्याला खाणार आहे किंवा ते ज्वालामुखीसारखं
जाणार आहे. कुठेतरी जास्त ज्वालामुखीसारखा उद्रेक करतील ते.
हा ज्वालामुखीसारखं ते बाहेर येणार.
हं.
मग त्यापेक्षा निगेटिव्ह जे इमोशन्स आहेत हे इमोशन्स जर अनावश्यक इमोशन बोलतोय, आपले काय इमोशन्स हे पूर्णपणे निघून नाही जाणार, परंतु जे अनावश्यक इमोशन्स आहेत ते जर आपण काढून टाकले तर, बाहेरच काढून टाकले तर.
हां, हो ना. हां. नक्कीच. ओके.
आणि बऱ्याच वेळेला मला काही जण भेटतात की मी आहे ना मी खूप स्वतःवरती कंट्रोल करतो किंवा मी स्वतःवरती खूप कंट्रोल करते असं सांगतात.
हं. हं.
आज माझ्याकडे जे काउन्सिलिंगसाठी लोक येतात त्यांचे खूप छोटे छोटे प्रॉब्लेम असतात.
ओके. हां.
म्हणजे कोणाला अशी झुरळाची भीती वाटते, कोणाला पाल्याची भीती वाटते.
हां.
म्हणजे एकदम असं ह्याचा जर आपण लॉजिकली विचार केला, आता ते एज्युकेटेड व्यक्ती आहे, आता त्या व्यक्तीला ते ते झुरळ का ते चावणार आहे का?
पालीची. हां.
नाही. ते का मारणार आहे का आपल्याला?
नाही.
किंवा ते जरी चावलं तरी आपण मरणार आहोत का?
हां. नाही.
नाही. म्हणजे याचा जर लॉजिकली जर विचार केला त्या व्यक्तीने तर ते काय आपल्याला हानिकारक आहे का?
हां. नाही.
नाहीये. तरी सुद्धा त्याची भीती वाटते.
भीती वाटते.
त्याचं कारण काय? ते फक्त लॉजिकली विचार करून ते निघत नाही आपल्या माइंडमधलं.
नाही.
तर जे आतमध्ये जी भीती बसली आहे ना ती भीती काढून टाकणं गरजेचं आहे.
भीती बसलेली आहे, बरोबर. हां.
आणि ही झाली छोट्या छोट्या गोष्टींची. तशीच अपयशाची भीती, म्हणजे बऱ्याच लोकांच्या मनामध्ये अपयशाची भीती बसलेली आहे किंवा खूप साऱ्या लोकांच्या मनामध्ये की स्टेज हे ची भीती, म्हणजे स्टेजवरती बोलण्याची भीती, म्हणजे हा म्हणजे कित्येक लोकांना स्टेजवरती बोलायला जर सांगितलं ना, म्हणजे नुसतं सांगितलं, नाव जरी घेतलं तरी पोटात गोळा येतो.
हां. हां, स्टेज. स्टेज कॉन्फिडन्स नसतो. हं.
म्हणजे माझ्या मावस भावाचं सांगतो तुम्हाला की खरी सत्य घडलेली घटना की त्याला काही वर्षांपूर्वी ट्रेनची गर्दीची खूप भीती वाटायला लागली.
हां. हां. हां.
आणि हा जो इन्सिडन्स केव्हापासून सुरुवात झाली, ह्या भीतीची केव्हापासून सुरुवात झाली, तर जेव्हा एखादा स्टेजवरती बोलण्याची त्याला वेळ आली आणि तेव्हा त्याच्यात बोलला नाही तिथे, परंतु तेव्हा जो त्याच्यात पोटात गोळा आला तेव्हापासून जी त्याच्या मनामध्ये भीती भरली ती भीती कायमस्वरूपी त्याच्या मनामध्ये होती.
हां. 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 हां.
म्हणजे ते काढण्यासाठी त्यांनी बराचसा प्रयत्न केला, परंतु ती आपण ज्या टेक्निक वापरतो त्या टेक्निकने एका काउन्सिलिंगमध्ये ती भीती निघून गेली. म्हणजे हे होतं, असे बरेचसे केसेस आहेत.
ते अच्छा.
म्हणजे हे झाले छोटा छोटा प्रॉब्लेम.
हं.
हा असा छोटा प्रॉब्लेम असेल तर एखाद्या काउन्सिलिंगमध्ये पण बाहेर पडतो किंवा एखाद्या काउन्सिलिंगमध्ये पण निघून जातो. परंतु अशा बऱ्याचशा गोष्टी असतात की ज्या गोष्टींवरती जर आपण काम केलं, ते इमोशन्स जे निगेटिव्ह इमोशन्स दाबून राहिलेले आहेत ते जर आपण काढून टाकले, म्हणजे दाबून न ठेवता किंवा त्याच्यावरती कंट्रोल न करता ते जर आपण काढून टाकले तर जे तुम्ही म्हणताय आपल्या मनावरती ताबा, हा ताबा यायला सुरुवात होते किंवा ताबा येतो.
हं. हं. काढून टाकलं.
आणि तो जर ताबा आला तर कित्येक वेळेला रागावरती कंट्रोल राहत नाही.
अच्छा.
बरोबर, रागावरती कंट्रोल राहत नाही म्हणजे रागवायचं नाही हे माहित नाहीये का?
माहीत माहिती आहे.
माहिती आहे, परंतु तो कंट्रोल राहत नाही.
कंट्रोल राहत नाही.
म्हणजे रागवणं चुकीचं आहे का? तर चुकीचं नाहीये, परंतु त्याच्यावरती आपला ताबा पण असला पाहिजे.
नाही. हं.
ठरवलं तर रागवायचं, मी ठरवलं शांत राहायचं तर शांत राहता आला पाहिजे.
हं. शांत राहायचं.
मग त्यासाठी जे निगेटिव्ह इमोशन जे दाबलेले आहेत, म्हणजे रागासंदर्भातले पण बऱ्याचशा गोष्टी आपल्या माइंडमध्ये राहिलेल्या असतात, त्या जर काढून टाकल्या तर ते आपल्या जे प्रमाण आहे ना ते प्रमाण प्रॉपर राहतं आणि त्यामुळे आपल्या मनावरती ताबा येतो.
हं.
आणि निगेटिव्ह विचार म्हणजे काय, त्या विचारांना शक्ती नाहीये. त्या विचारांना शक्ती देतं कोण? त्या आपल्या भावना.
आपल्या भावना.
त्या भावना आपल्याला शक्ती देतात त्या विचारांना.
हं.
एज्युकेटेड लोक सुद्धा आपल्याकडे येतात तर तेव्हा त्यांचं म्हणणं असं की मी माझा स्ट्रेस बऱ्यापैकी कंट्रोल करायला बघतो किंवा रिकव्हर करायला बघतो, परंतु ते होत नाही.
हं. हं.
त्याचं कारण काय, ते आपण लॉजिकली ते हँडल करायला बघतो.
हं.
आपण आपल्या इमोशन्सना लॉजिकली हँडल करायला बघतो आणि इमोशन्स आहेत कसे, लॉजिकली हँडल करता येणार आहेत का?
लॉजिकली हां. नाही.
ते इमोशनलीच आपल्या आतमध्ये दडून राहिलेले आहेत.
दडून राहिले. हं.
मग त्यांना कशा प्रकारे हँडल करायला लागेल, त्या हा तर त्या तशाच प्रकारे आपल्याला हँडल करावं लागेल.
त्यासाठीच कुठली पद्धत आहे?
तर ते इमोशन्स काढून टाकण्यावरतीच काम करावं लागेल.
ओके.
मग त्या काही टेक्निक्स वापरून आपण ते इमोशन्स, निगेटिव्ह इमोशन्स काढून टाकू शकतो किंवा काढून टाकता येतात. आणि ते जर केलं ना तर ऑटोमॅटिकली आपल्या डिसिजन मेकिंगवरती त्याचा परिणाम होतो.
हं.
म्हणजे आपल्या आपण जे निर्णय घेतो त्या निर्णयावरती आपला परिणाम होतो किंवा आपल्या मनावरती ताबा यायला सुरुवात होते, आपल्या मनावरती कंट्रोल यायला सुरुवात होते.
सुरुवात.
आणि आत्ताचे जे आपलं लाईफ आहे हे आधी जे आपण घेतलेलं डिसिजन त्याचं प्रतिफल आहे, बरोबर, त्याच्यामुळे ते आत्ता आलेलं आहे.
हां, नक्कीच. हां. त्याचा ताबा आहे त्याच्यावर. ओके.
मग जर आपल्याला आपलं लाईफ बदलायचंय तर पहिलं आपल्याला आपलं डिसिजन बदलावे लागते. मग डिसिजन्स बदलण्यासाठी आपली डिसिजन मेकिंग जी पॉवर आहे ते पॉवरवरती काम करावं लागेल. आणि त्यासाठी म्हणजे बऱ्याच वेळेला आपल्याला असं असतं की ते डिसिजन घ्यायचा नसतो, परंतु तो आपण इमोशनल घेऊन जातो.
घेऊन जातो.
त्याचं कारण काय, तर आपल्याला आपलाच त्या इमोशनवरती ताबा नाहीये, आपल्यावरती ते इमोशन्स हावी होतात.
हं. नसतो. हावी होतो.
जसं की बऱ्याच वेळेला खरेदी करायचं नसतं, खरेदी करून जातो आणि नंतर मग पश्चाताप होतो की उगाच घेतलं ते.
हां. ओके. हां. उगाच बरोबर. म्हणजे सगळ्या प्रक्रियेवर याचा परिणाम होतो.
म्हणजे हे हो, म्हणजे कधी कधी ती छोटीशी गोष्ट गोष्ट असते, परंतु कधी कधी ती मोठी गोष्ट सुद्धा असते.
हां, हां. ओके. नक्कीच.
म्हणजे ह्या सगळ्याचा जो सार आहे तो हाच आहे की आपल्याला आपल्या निगेटिव्ह इमोशन्सवरती काम करणं गरजेचं आहे.
हं.
ते जर केलं तर जसं तुम्हाला बोललो की आपण पाठीमागे फिरत जसं आलो होतो की जर आपल्याला आपल्या विचारांवरती ताबा पाहिजे असेल, आपल्या मनावरती ताबा पाहिजे असेल तर आपल्या विचारांवरती ताबा आणणं गरजेचं आहे आणि विचारांवरती ताबा आणण्यासाठी आपल्या इमोशन्सवरती ताबा आणणं गरजेचं आहे.
हं.
म्हणजे त्याच्यावरती जर आपण ताबा आणला मग आपण विचारांवरती आणि आपल्या कृतीवरती नक्कीच ताबा आणू शकतो.
गरजेचं. हं. हो, छान. खूप सुंदर अ, तुम्ही या गोष्टीचा उहापोह केलेला आहे. धन्यवाद सर. खूप छान तुम्ही ह्या गोष्टीवर अ, जे प्रकट झालात अगदी सुंदरपणे, की आपण इमोशन काढून टाकले तर काढून टाकणे ही प्रोसेस नक्कीच चांगली असेल. मी यापूर्वी ह्या यशस्वी काउन्सिलिंगशी जोडलेली आहे. अ, मी स्वतः सरांकडे एक काउन्सिलिंग घेतलेली आहे. मला खूप त्याचा चांगला अनुभव आलेला आहे. तरी सर्व प्रेक्षकांना सांगेल की हा व्हिडिओ आहे तो शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना तो नक्कीच पाठवा, त्यांनाही त्याचा लाभ मिळू देत. अ, प्रत्येकाच्या जीवनामध्ये थोडेफार समस्या असतात, कधीकधी समस्या निर्माण केलेल्या असतात, कधीकधी आपल्याकडून त्या झालेल्या चुका असतात. तर जर या व्हिडिओ बघून काउन्सिलिंग घेतलं तर नक्कीच त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन व्हायला सुरुवात होईल आणि अनेक समस्या देखील सुटायला सुरुवात होतील आणि तुम्ही शांत व्हाल. शेवटी जीवनामध्ये शांतता ही लाभणं ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, कारण ही शांतता आपल्याला, अम, निसर्गाने ती दिलेली आहे आणि कुठेतरी आपण आपल्या नको त्या अपेक्षांमध्ये अडकतो आणि आपली शांतता भंग करून बसतो. तर शांतपणे जीवन जगायचं असेल, यशस्वी जीवन जगायचं असेल तर आपल्याला इथे वळलं पाहिजे असं मला वाटते. धन्यवाद.